नमस्कार मित्रांनो, मी DrArvind Pagar, Arvind Pagar homeopathic clinic, Saibabanagar, CIDCO, Nashik. मित्रांनो, काल मला समजलेली होमिओपॅथीचा भाग प्रथम मी तयार केला आणि मला खूप मित्रांचे पर्सनल फोन आले. बऱ्याच डॉक्टरांनी पण पर्सनली कॉल केला की सर, व्हिडिओ छान झालेला आहे, तर तुम्ही हे सिरीज कंटिन्यू चालू ठेवा. आणि मी आज दुसरा भाग सुरू करतो आहे, मला समजलेली होमिओपॅथी. मित्रांनो, केस टेकिंगच्या संदर्भात मी आज चर्चा करणार आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की तणाव आजारांचं मूळ कारण आहे. मग मी कालच्या याच्यामध्ये म्हटलंच होतो की होमिओपॅथी माइंडवर जास्त काम करतं आणि माइंड मी जी ट्रीटमेंट करतो ती माइंडलाच जास्त करून फोकस करून ट्रीट करत असतो. माइंडवर ट्रीट करताना त्याच्या आयुष्यामध्ये आलेले तणाव कन्सिडर करणं जास्त इम्पॉर्टंट असतं. मग तणाव तो फायनान्शियल तणाव असू शकतो, नवरा बायकोचे डिस्प्युट्स असू शकतात, डायव्हर्सचे प्रकरणं असू शकतात, लव डिसअपॉइंटमेंट असू शकतात, नंतर जवळच्या नातेवाईकाचा मृत्यू किंवा आजारपण असू शकतं, सेक्शुअल डिससॅटिस्फॅक्शन असू शकतात, कोणी केलेला अपमान असू शकतो किंवा कोर्ट मॅटर्स असू शकतात, भाऊबंदकी असू शकते, कंपनीमध्ये असलेला स्ट्रेस असू शकतो किंवा सेक्शुअल असॉल्ट्स फिमेल्समध्ये असू शकतो. हे सर्व आजारांचं उत्पत्तीचं मूळ कारण आहे. अनेक ठिकाणी आपल्याला बघायला येतं की लोकांना डायबिटीस, BP, हृदयाचा झटका, कॅन्सर, चिडचिडापण, निद्रानाश, भूक न लागणं. आता पेशंट चिडचिडापण आहे, निद्रानाश आहे, भूक लागत नाही तर बारकं होणार आहे. त्याच्या अपोजिटमध्ये खूप जास्त खाणार, अबोला राहणार, बोलणार नाही, दिवसभर झोपून राहील तर ते जाड होणार आहे. अर्धशिशी, पूर्ण डोकंदुखी, त्याच्यानंतर केस अकाली गळणं, पांढरे होऊन जाणं, वारंवार सर्दी होणं, तोंडामध्ये बोलताना, जेवताना, झोपेमध्ये गाल किंवा जीभ चावली जाणं, थायरॉईडचे आजार, हायपो किंवा हायपरथायरॉइडिझम, मस्क्युलर पेन्स, स्नायुदुखी, सांधेदुखी, ब्रेस्ट ट्युमर्स जसं फायब्रोॲडिनोमाज, दम्याचा त्रास, वारंवार खोकला येणं, ॲसिडिटी, अपचन, त्याच्यानंतर सारखं सारखं पोट फुगणं, फ्लॅच्युलन्सी ज्याला म्हणतो आपण, सारखं सारखं जुलाबाला जाणं, इरिटेबल बॉवेल सिंड्रोम ज्याला म्हणतो आपण, बॅकएक, लंबार पेन्स, त्याच्यानंतर पाईल्सचा त्रास, फ्रिक्वेन्सी ऑफ मिक्च्युरेशन, सारखं सारखं लघवीला जाणं, फिमेल्समध्ये irregular menstrual cycles, cycles regular आहेत तर प्रेग्नन्सी राहणं, कन्सिव्ह न होणं, कन्सिव्ह झालं तरी सर रिकरंट ॲबॉर्शन्स होणं आणि ॲबॉर्शन झाल्यानंतर पेशंटला परत प्रेग्नन्सी न राहणं, त्याच्यानंतर psoriasis, lichen planus, leucoderma, urticaria, डिप्रेशनमध्ये जाणं, सुसाईड करून घेणं, सिझोफ्रेनिक अटॅक्स, असा जर विचार केला तर खूप मोठी यादी ही मनामुळे आणि तणावामुळे होणार आहे. मी ज्यावेळेस केस टेकिंग करतो तर माझा फोकस जास्त करून पेशंटच्या आयुष्यामध्ये आलेला तणाव याच्यावर असतो आणि त्याच्याने मला जे रिझल्ट्स मिळतात ते खूप सुंदर आहेत. तर केस टेकिंग करताना मी प्रथमतः काय करतो, पेशंटचं नाव, त्याचं गाव, त्याचं एज, त्याचे त्याचं कास्ट, त्याचं डाएट. आता डाएट बघताना ज्यावेळेस मी सुरुवातीच्याच पानावर डाएट लिहित असतो, याचं कारण असं की व्हेजिटेरियन डाएट आणि नॉन व्हेजिटेरियन डाएट्समधला डिफरन्स लगेच कळून जातो पेशंटला. बऱ्याच वेळेस व्हेजिटेरियन डाएटवाला पेशंट असेल तर त्याच्यामध्ये B12 deficiency 100% बघायला मिळते आणि खूप पेशंट्समध्ये B12 डेफिशियन्सीमुळे अनेक आजार आलेले असतात आणि जसं टिंगलिंग नमनेस असतं, विसराळूपणा असतो, त्याच्यानंतर अशक्तपणा जाणवत असतो, हिमोग्लोबिन ॲनिमिया असतो. ह्या सगळ्या गोष्टी आपण पहिल्याच पानावर ज्यावेळेस लिहित असतो मी की डाएट विचारलं की डाएटवरनं कळतं की पेशंट व्हेजिटेरियन जर असेल तर मी 99% पेशंट्सला B12 तपासणी करायला लावतो आणि B12 100% कमी निघतं. अशा पेशंट्समध्ये मी इमिजिएटली ओरल B12 पण सुरू करतो आणि रिझल्ट्स मिळायला छान सुरुवात होते. मी सुरुवात करताना पेशंटला आधी सांगतो की मी त्यांना सांगत असतो की बाबांनो, जर तुम्हाला ट्रीटमेंट करायची असेल तर कुठल्याही गोष्टीचा आडपडदा नको पाहिजे, कारण तुमच्या आजाराची मूळ सुरुवात ही कुठेतरी मागील तणाव काहीतरी कारण असतं आणि त्याला आमच्या होमिओपॅथी भाषेमध्ये एलिमेंट्स म्हणतात. आणि हे जर एलिमेंट्स किंवा सुरुवात कुठून झाली आजाराची ही जर तुम्ही चांगली आठवण करून जर सांगितली तर 100% तुम्हाला रिझल्ट देता येऊ शकतो. मित्रांनो, मी सोरियासिस, लायकन प्लॅनस, कॅन्सरसारखे पेशंट्स ट्रीट करत असतो आणि छान रिझल्ट्स मिळालेले आहेत. माझ्याकडे ऑल ओव्हर महाराष्ट्रातनं सध्या पेशंट्स आहेत. केस टेकिंगची सुरुवात नाव, गाव, त्याच्यापासून एज, सेक्स, त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ, डाएट, त्याच्यानंतर त्याचा ॲड्रेस असं घेतल्यानंतर मी सुरुवातीला चीफ कंप्लेंट्स घेतो. चीफ कंप्लेंट्स घेताना माझा एक रूल आहे, पेशंटबरोबर ॲकंपनिंग केलेलं कोणीही व्यक्ती असेल तर त्याला वॉर्निंग दिलेली असते की तुम्ही मध्ये बोलायचं नाही. याचं बेसिक कारण असं आहे की पेशंटचं जर डोकं दुखत असेल आणि मी त्याला विचारतो की केव्हा डोकं दुखतं तर किंवा त्याला तुम्हाला त्रास काय होतो, पेशंट सांगताय डोकं दुखतं आणि शेजारचा लगेच सांगतो की डॉक्टर हो ना, त्याचं खूप डोकं दुखतं. आणि मग मी त्यांना विचारतो की तुमचं डोकं दुखतं का पेशंटचं डोकं दुखतं? पेशंटचं जर डोकं दुखत असेल तर पेशंटने तुम्हाला सांगितलं म्हणून तुम्हाला कळालेलं आहे, त्यामुळे तुम्ही बोलू नका. म्हणून पेशंटच्या बरोबर आलेले जे व्यक्ती असतात त्यांना गप्प बसायला सांगणं महत्त्वाचं असतं. पेशंट काय तक्रार करते, ते बसतं कसं आहे, बोलतं कसं आहे, त्याची उत्तर देण्याची लकब कशी आहे, त्याच्या बॉडी मुवमेंट्स कशा आहेत, त्याच्या पायांची हालचाल कशी आहे, तो उत्तर देताना गंभीरपणे उत्तर देतो का सहज उत्तर देतो, स्माइलिंग करून उत्तर देतो, पुढे मागे सरकून उत्तर देत असतो, हे निरीक्षण करणं फार महत्त्वाचं असतं. त्याचे उत्तर देण्याची पद्धत जर तुमच्या लक्षात आली तर रेस्टलेसनेस कळेल, तो कसा आहे, त्याच्या आयुष्यामध्ये आलेले स्ट्रेसफुल जर समजा तो जर तणावात उत्तर देत असेल तर स्ट्रेस पण आपल्याला कळायला सोपं जातं.
मुख्य तक्रारी घेऊन झाल्यानंतर मी पेशंटला सांगतो की परत आपण डोक्यापासून सुरुवात करूया तळपायापर्यंत. मग मी डोक्यापासून तळपायापर्यंत जातो, हेड टू टो. मग डोके, डोळे, नाक, तोंड, कान, घसा, खांदे, त्याच्यानंतर छाती, फिमेल असेल तर ब्रेस्टच्या तक्रारी, मग पोटाच्या तक्रारी, त्याच्यानंतर पाठीच्या काही तक्रारी असतील तर त्या. खूप वेळेस पेशंट आपल्याला कंप्लेंट करताना अनेक गोष्टी विसरून गेलेलं असतं. हेड टू टो घेण्याचा फायदा काय होतो की आपण जर समजा केस टेकिंग घेताना काही गोष्टी विसरलेलो असलो की त्या आपल्याला कामात येतात, पेशंटकडनं सगळी माहिती मिळत असते आणि त्याच्यातून बऱ्याचशा गोष्टी मिस न होता त्यानंतर मग आपल्याला रेमेडी सिलेक्शन करायला सोपं जातं. केस टेकिंग करताना हेड टू टो गेल्यानंतर मग मी स्वभाव विचारतो. स्वभाव विचारताना मी युजली नवरा आणि बायको दोघांनाच बोलवत असतो. आधी केस टेकिंगच्या आधी त्यांना सगळं डिटेलिंग केलेलं असतं की आजाराचं मूळ कारण काय आहे, तणाव काय असू शकतो, मग तुम्ही माझ्यापासून जर काही हाईड केलं तर तुम्हाला ट्रीटमेंट योग्य मिळणार नाही. त्यामुळे पेशंट ओपन अप व्हायला सोपं होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पेशंटकडनं ओपन अप करून घेण्यासाठी, पेशंटला ओपन अप करण्यासाठी तुम्ही कॉन्फिडन्समध्ये पेशंटला घेणं गरजेचं आहे. आणि प्रोफेशनल सिक्रेसीच्या बाबतीत आपण मात्र स्ट्रिक्ट असलं पाहिजे. कोणी तुमचा गळाही कापून टाकला तरी पेशंटच्या बाबतीत जी काही तुम्हाला गुप्त माहिती मिळालेली असेल ती तुम्ही पूर्णपणे झाकून ठेवली पाहिजे, कोणाजवळ ओपन नाही केली पाहिजे. चर्चा करतानाही कोणाजवळ त्या पेशंटचं नाव घेऊ नये. जर काही स्किन डिसीज असतील, पेशंटची परवानगी असेल तर तुम्ही फक्त ते दाखवू शकतात विदाऊट नाव एक्सपोजर. पण दाखवायचंच असेल तर तुम्ही मग तशी पेशंटची ड्यू परमिशन घेऊन करू शकतात. त्याच्यानंतर मी केस टेकिंग घेताना मग पेशंटचा स्वभाव विचारत असतो. स्वभाव विचारताना मी काय करतो, आधी एकाला मध्ये बसवतो, मग ती लेडीज असेल तर तिला एकटीला बसवतो, माझा तिच्याकडनं डिटेल्समध्ये घेत असतो. ती जे सांगते त्याच्यामध्ये क्रॉस टॅली करताना नवऱ्याला विचारत असतो. का नवऱ्याचा स्वभाव बायको व्यवस्थित सांगू शकते आणि बायकोचा स्वभाव नवरा व्यवस्थित सांगू शकतो. त्यांचं पर्सनल सेक्शुअल लाईफ पण तेच दोघंजण सांगू शकतात. बऱ्याच वेळेस पुरुषामध्ये न्यूनगंडता असते, त्याच्यामध्ये इम्पॉर्टन्सी असते आणि तो काही गोष्टी हाईड करण्याचा प्रयत्न करत असतो. अशा वेळेस स्त्रीकडनं आपल्याला ही गोष्टी माहिती कळू शकते किंवा स्त्रीकडून पण पुरुषाच्या सेक्शुअल लाईफविषयी कळू शकतं. या गोष्टी कळाल्यानंतर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी मेडिसिन सिलेक्शनला मदत करणाऱ्या असतात. त्याच्यानंतर त्यांना पडणारे स्वप्न, त्यांना वाटणारी भीती, त्यांच्या आवडीनिवडी, त्याच्यानंतर त्यांची झोप, त्यांना असलेले हॅबिट्स, त्यांचे जुने असलेले आजार, त्याच्यानंतर पास्ट हिस्ट्री जे घेतली की त्याच्यानंतर मग फॅमिली हिस्ट्रीमध्ये त्याचे आईवडील, ग्रँडफादर्स, ग्रँडमदर, भाऊ बहीण किंवा इतर सिबलिंग्समध्ये असलेले जे काही आजार असतील ते ते सगळं घेतलं की माझी केस टेकिंग संपते. ह्या केस टेकिंग करायला मी शांततेत पेशंटकडे सगळं बघत असतो.
पेशंटकडे शांततेत बघण्याचा हेतू असा असतो की त्याच्या सगळ्या हालचाली, त्याच्या बोलण्याची लकब, त्याचं उत्तर देण्याची पद्धत, ह्या सगळ्या गोष्टी निरीक्षण केल्या की रेमेडी सिलेक्शन करायला सोपं जातं. रेस्टलेस पेशंट असेल तर आर्सेनिक असू शकतो. पोलाइटली बोलण्याचा पेशंट सिम्पथॅटिक असेल तर, सिम्पथी दाखवणार असेल तर फॉस्फरस असू शकतो. असं नाही की हेच मेडिसिन सिलेक्शन्स होतील असं, पण आपल्याला ॲटलिस्ट गाईडलाईन्स तरी मिळतात. तर मित्रांनो, आज मी इथंच थांबतो आणि पुन्हा आपण मला आपली प्रतिक्रिया नक्कीच कळवा. Thank you.